छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
अरे मिथुन, हे मागे बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. कोलटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, कोलटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा,
कोलटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, कोलटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा
धिक्कार असो. धिक्कार असो. मुख्यमंत्री हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय. कोलटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, कोलटकरला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा.
फडणवीसांना पन्हाळ्यावरती हे स्वागत करताना मनानं आत्मचिंतन करावं की या ठिकाणी त्यांनी शिवछत्रपतींच्या भावनांचा अनादर केला आणि कोरटकर सारख्या या नराधमाला त्यांनी पाठीशी घातले. मी आपल्या समोर जाहीर त्यांचा निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
अशा पद्धतीच्या घोषणा देत हे सगळे आंदोलक अजूनही आक्रमक आपल्याला
मागणी केली की कोरटकरांच्या बाबतीमध्ये, सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये आपली ही काय भूमिका, आणि या भूमिकेवर देवेंद्र फडणवीसने सांगितलं की कोरटकर ही माझ्या दृष्टिकोनात चिल्लर आहे. मी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की ज्या माणसाला तुम्ही चिल्लर म्हणता त्या माणसाला तुम्ही कोल्हापुरात येत असताना तुम्ही अटक करत नाहीये. सरकारमधनं हायकोर्टमध्ये प्रतिज्ञापत्र सादर करतो अशा पद्धतीची त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे की जो निर्णय इथं जामीनचा झालाय त्या निर्णयाला आम्ही हायकोर्टमध्ये अपीलमध्ये जातो. तरीही त्यावेळेला सर्व आमदारांनी त्याला प्रश्न विचारला की ज्या वेळेला त्यांना हजर केलं कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये त्यावेळेला कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुखांच्या वतीने सरकारी वकिलांच्या वतीनं आपण प्रतिज्ञापत्र सादर का केलं नाही. यामध्ये कोरटकर, सोलापूरकर, सोलापुरे या सर्वांना एक प्रकारची क्लीन चिट द्यायची, त्यांना मदत करायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जे अवमान करतात त्या अवमानांच्या बद्दल या सरकारचं समर्थन आहे असं आमचं मत आहे. आणि गेल्या अनेक वर्ष Maharashtra मध्ये नाही, देशामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी ज्या वेळेला महात्मा गांधींनी सुद्धा एक मूठभर मीठ घेतलं त्यावेळेला देश सगळा आला होता. आणि म्हणून हे सरकार हे बहुमतातलं सरकार असताना सरकार का भीते? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि संभाजी महाराजांच्या बद्दल जे अवमानकारक शब्द वापरले त्याबद्दल आम्ही इंडिया आघाडी म्हणून आंदोलनाला ठाम आहोत.
पण मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं की यांच्यावरती कारवाई केली जाईल, शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कुणालाही सोडलं जाणार नाही.
नाही, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमान करणार नाही, यांना सोडलं जाणार नाही असं त्यांचं मत आहे. पण सोडलं जरी नसेल तरी सुद्धा आज का अटक केली नाही? ज्या कोल्हापुरामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पन्हाळगडामध्ये 351 वर्षापूर्वी शिवाजी महाराज शिवस्पर्शी जरी आपण बोलतो, ज्या जागेला आलात शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या उपक्रमाचं आपण उद्घाटन करता आणि छत्रपतींच्या बद्दल बोलणाऱ्यांना जर अटक करत नसेल तर माझं स्पष्ट मत आहे मुख्यमंत्र्यांची यामध्ये या कोरटकरला समर्थन आहे.
त्यांना समजणार आहे आणि फडणवीसांना त्यावेळी कळणार आहे त्यांच्या बाबतीत गनिमी कावा काय झालाय.
फडणवीस साहेबांचं जे एकत्र पोस्टर आहे तिथं किल्लर प्रशांत कोरटकरच्या वतीनं स्वागत अशा आशयाचे पोस्टर नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. काय नेमकं नेमकं अटक करणार आहे? ते सांगणार नाही आता.
तो गनिमी कावा झाल्यावर तुम्हाला कळणार.
आमची बी टीम तयार आहे, बी टीम.